प्रियकराच्या मदतीने पत्नीने पतीला संपवले. हत्येला नैसर्गिक मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न करत पण पोस्टमॉर्टम अहवालात बिंग फुटले. पोलिसांनी दोघांना केली अटक. नागपूर शहरातील वाठोडा पोलीस स्टेशन अंतर्गत अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीला पत्नीने मुस्लिम प्रियकराच्या मदतीने संपवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. अर्धांगवायूने ग्रस्त पतीला पत्नी दिशा हिने तोंडावर उशी ठेवून मारले. श्वास गुदमरल्याने पती चंद्रसेनचा मृत्यू झाला. या हत्येला पत्नी दिशा आणि प्रियकर आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू यांनी नैसर्गिक मृत्यू दाखवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण पोलिसांपुढे त्यांची हुशारी चालली नाही. दिशा हिचे लग्न चंद्रभान रामटेके सोबत तेरा वर्षापूर्वी झाले होते. दोघांचा संसार सुरळीत सुरू होता. या दरम्यान चंद्रभान याला अर्धांगवायू झाला. त्यानंतर तो अंथरुणाला खिळून होता. त्यामुळे दोन मुली, एक मुलगा आणि दोघे ते अशा पाच लोकांचा संसाराचा गाडा कसा चालवावा हा प्रश्न दिशासमोर उभा ठाकला होता. संसाराचा गाडा चालविण्यासाठी तिने पाण्याच्या कॅनचा व्यवसाय सुरू केला. त्यात तिची ओळख वाहन चालक आसिफ उर्फ राजाबाबू सोबत झाली. नियमित भेट होत असल्या नियमित भेट होत असल्याने त्यांच्यात प्रेमाचे अंकुर फुटले. ही बाब पती चंद्रभानच्या लक्षात आल्यावर त्याने पती पत्नी दिशासोबत वाद घालणे सुरू केले. चंद्रभान आपल्या प्रेमात अडसर ठरत असल्याने दिशा आणि आसिफ यांनी त्याला संपवण्याचा निर्णय घेतला. तो झोपला असताना दोघांनी मिळून त्याच्या तोंडावर उशी ठेवून दाबली. त्यामुळे श्वास गुदमरल्याने त्याचा मृत्यू झाला. या दोघांनी त्याला नैसर्गिक मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न केला, पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्याचे बिंग फुटले आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. पुढील तपास वाठोडा पोलीस स्टेशन करीत आहे.
पोलीस स्टेशन वाठोडा येथे मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक वीस पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस दाखल करण्यात आला होता. दिनांक प- दिनांक चार तारखेला, दिनांक चार सातला दाखल झालेला होता. तर अ, दिनांक पाच तारखेला आम्ही मृतक चंद्रसेन अ, याच्या सर्व मेडिकल हॉस्पिटल येथे इंक्वेस्ट पंचनामा कारवाई करण्यात आली आहे आणि पोस्टमॉर्टम करता मर्च्युरी येथे ठेवलेली बॉडी होती. तेथे डॉक्टरांनी मृतकाच्या शरीरावर पोस्टमॉर्टम करून त्याचा गळा त्याचा गळा नाक, तोंड दाबून अ, मृत्यू झाल्याबाबतचा अभिप्राय दिला. वरून मृतकची पत्नी दीक्षा रामटेके हिला पोलीस अ, म्हणजे आम्ही अ, विचारपूस केली तर तिने सांगितले की तिचा प्रियकर अ, आसिफ राजा इस्लाम अन्सारी अ, बाबू टायरवाला याच्या मदतीने अ, दिनांक चार सात पंचवीस चे दुपारी अडीच ते अ, तीन वाजता दरम्यान घरात अ, अ, चंद्रसेन रामटेके जो मृतक आहे त्या याच्या उशीने गळा आणि नाकतोंड दाबून खून केल्याचे सांगितले. त्यावरून अ, जो फिर्यादीचा भाऊ आहे चंद्रसेन अ, आपला अ, चंद्रसेन रामटेके अ, यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. हा आरोपी दीक्षा व आसिफ राजा अ, या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा, नाक, तोंड दाबून खून केला. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. आणि सदर अ, गुन्ह्यामध्ये अ, दोन्ही आरोपिताला अटक करण्यात आली आहे. हे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीश कुमार बोराडे साहेब आणि zone four madam, D C P madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.